संपूर्ण विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्या ज्या महापुरुषांनी मानवमुक्तीच्या लढ्यामध्ये योगदान दिले त्या सर्व महापुरुषांना प्रथम मानवंदन करून मी आपल्यासमोर दोन शब्द बोलणार आहे. अखिल भारतीय भिक्खू संघाचे कार्याध्यक्ष, आमचे मार्गदर्शक पूजनीय भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो भिक्खू पय्यावंश यांना पंचांग प्रणाम करतो व आपणा सर्वांना क्रांतिकारी जय भीम करतो. गेल्या पंचवीस सप्टेंबर दोन हजार चौदा रोजी आपल्या ह्याच पूर्णा बुद्धविहारामध्ये आदरणीय जी एस दादा कांबळे साहेब व माझ्या सर्व कुटुंबाच्या घरच्या शिंदे परिवारांनी धम्मदीक्षा घेऊन आज दहा वर्ष पूर्ण झालेले आहेत. त्यानिमित्त धम्मदीक्षा दशक सोहळ्याचं आयोजन आम्ही या ठिकाणी करण्यात आले आहे. मित्रांनो, चळवळीमध्ये काम करत असताना अनेक गोष्टीचा अनुभव घेऊन जी एस दादा आम्ही बौद्ध धर्माची दीक्षा घेतलेली आहे. पण दीक्षा घेतल्याच्या नंतर जे काही अनुभव आले आणि जी काही मातंग समाजामध्ये धम्म चळवळ गतिमान झाली, ह्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास केल्यानंतर आजच्या परिसंवादाला आम्ही विषय निवडला की नवदीक्षित बौद्धांची दशा व दिशा. का असते की बौद्ध धर्मा दीक्षा दीक्षा घेतल्यानंतर दशा काय आणि दिशा काय या विषया याच्यावर आपण बोलत असताना की मातंग समाज हा फुले शाहू बाबासाहेब आंबेडकर इथपर्यंत बुद्धिजीवी लोक मानतात, पण जे अण्णाभाऊंनी जग बदल घालून गावामध्ये सांगून गेले भीमराव किंवा बुद्धाची शपथ ही कथा लिहिली आणि अण्णाभाऊंनी आपल्या साहित्यामध्ये कुठलंही देवाला स्थान दिलं नाही. त्यांनी सगळं कष्टकरी कामगार आणि विज्ञानवादी साहित्य लिहिलेलं आहे. मित्रांनो, जेव्हा परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी नागपूर मुक्कामी बौद्ध धर्माची दीक्षा दिली, त्यावेळेस अण्णाभाऊ साठेंनी धम्मदीक्षा घेतली असती तर ही कुठल्याच मातंग समाजाला धम्मदीक्षा घेण्याची गरज पडली नसती, आम्ही तेव्हाच बौद्ध झाला असता.
पण आदरणीय जी एस दादा यांना असे समजलं की नाही की लहुजीचं काम वेगळं आहे, अण्णाभाऊचं काम वेगळं आहे, पण ह्या समाजाला धम्म दीक्षा घेतल्याशिवाय याची प्रगती होणार नाही. आणि इथं सुखी संसार करायचा असेल तर धम्मदीक्षाच घ्यावी लागते, ताट मानानं जीवन जगायचं असेल तर धम्मदीक्षाच घ्यावं लागते, आपल्याला स्वाभिमानी जीवन जगायचं असेल तर धम्मदीक्षाच घ्यावं लागते. धम्मदीक्षा घेतल्यानंतर माणूस क्लिअर होतं की एक बौद्ध आहे आणि बौद्धाच्या काम काम करतो. कारण की आज महाराष्ट्रामध्ये काही लोक काम करतात फुलेशाहू बाबासाहेब आंबेडकरांचं आणि इकडे येऊन सांगतात की आम्ही तुमच्याच आहेत बरं, आम्ही बाबासाहेबाचं काम करतात, मोठमोठे दोन दोन तीन तीन तास बाबासाहेबावर भाषण करतात आणि तिकडे गेल्याच्या नंतर म्हणतात की आम्ही नाही, आम्ही हिंदू आहेत, मी कुठे दीक्षा घेतली. हे जे दुटप्पी भूमिका घेणाऱ्या लोकांसाठी माझं म्हणणं आहे की बाबा धम्मदीक्षा घेऊन काम करा, कारण की येणाऱ्या काळामध्ये मातंग समाजाची तुम्हाला प्रगती करायची असेल, पुढे न्यायचं असेल, सत्याच्या मार्गाने न्यायचं असेल या धम्मदीक्षेशिवाय पर्याय नाही. कारण की मित्रांनो, ही चळवळ आहे, हे विचार आहे आणि ह्या विचारावर आपल्याला काम करायचं आहे. मला माझ्या कुटुंबाने खूप सहकार्य केलेलं आहे. विशेष गोष्ट आमच्या आईनं खूप मदत केलेली आहे. जेव्हा हे धम्मदीक्षाचं मी भदंत उपगुप्त महाथेरो आणि देवराव दादा यांच्या उपस्थितीमध्ये पूर्णच्या बुद्धविहारात आम्ही पॉम्पलेट काढलं. सुरुवातीपासून पॉम्पलेट काढण्यापासून तर कार्यक्रमाच्या नियोजनापासून आमच्या आईनं मला सहकार्य केलेलं आहे. मित्रांनो, कुटुंबानं साथ दिली म्हणून मी ही एक वैचारिक लढाई लढत आलो आणि सत्तावीस धम्मदीक्षेचे कार्यक्रम आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये झालेले आहेत. मी हे याच्यासाठी सांगतो की गेल्या दादा गेल्या जी एस दादा गेल्याच्या नंतर ही चळवळ मंदावलेली आहे. ही महाराष्ट्रामध्ये पुन्हा पुन्हा झपाट्याने मातंग समाजामध्ये काम झालं पाहिजे ह्या विषयाने विषयामुळं याच्यामुळे हे परिसंवादाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. दादा म्हणजे दादा होते, दादा रात्रंदिवस महाराष्ट्रामध्ये पायाला भिंगरी लावून महाराष्ट्रामध्ये काम करत होते. मित्रांनो, याचं त्यांची धुरा आदर आमचे डी एस नरसिंगे सर यांनी महाराष्ट्राचं अध्यक्षपद घेऊन महाराष्ट्रामध्ये काम करत आहेत. ते सुद्धा खूप अभ्यासू आहेत आणि त्यांनी महाराष्ट्रामध्ये ही धम्म चळवळ गतिमान करत आहेत. या ठिकाणी खूपच अभ्यासू व्यक्तिमत्व आहेत आमचे सुकुमार कांबळे सर आहेत, बरेच आहेत. मी नाव याच्यासाठी सर्वांचे घेतलं नाही की आपल्याकडे वेळ खूप झालेला आहे आणि मी माझं प्रस्ताव इथंच थांबतो. सर्वांना क्रांतिकारी जय भीम.